नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे पप्पांसोबत बाहेर चाललो आहे, पप्पांचं काम आहे तिथं ऑफिसमध्ये आम्ही भेटायला चाललो आहे ठाण्याला आज. तर आता नाश्ता ते सगळं करून इथनं निघतो पप्पांसोबत. तयार ते तर सगळं झालं आहे, मी पण झालो तयार, पप्पा पण तयार झालेत. आणि मम्मीनी पोहे बनवले, चहा बनवले. चहा तर मी पिऊन घेतलाय. पण हे तर पप्पा नाश्ता करतायत.
चहा पिऊन नाही घेतला. चहा घे.
माझा नाश्ता मला वाटलं हिने माझ्यासाठी आणून ठेवला तिथे दोन.
ठीक आहे, मी आणते.
तर मित्रांनो आता घरातून तर आम्ही निघालेलो आहे. आता इथून आम्ही पहिले कर्जतला जाऊ, कर्जतवरनं लोकलने ठाण्याला जाऊ. आणि इथं समोर बघा सायकल होतं त्याला, सायकल ते ग्रुप करून जातात ना ते. तर मित्रांनो आता पोचलेलो आहे कर्जतला आणि आता पप्पा गेलो तिकीट काढतायत, तिथं बाबा तिकीट काढतायत. इथं आपण आलोय आता रेल्वे स्टेशन. इथून आता लोकल पकडून जायचंय ठाण्याला. तर मित्रांनो आता आम्ही लोकलमध्ये बसलेलो आहे. आता इथून कुठं कुठला काढलं, भांडूपचं तिकीट काढलंय, तिथं जायचं, तिथं उतरून मग ऑफिसमध्ये जायचंय पप्पांना, मीटिंग आहे पप्पांची.
भांडूप. किती नंबरला?
चार हे काय इथं. तर मित्रांनो आता आम्ही ठाण्याला पोहोचलेलो आहे आणि हे बघा इथनं खाली आता ठाण्यावरनं सी एस टीला जाणारी स्लो लोकल पकडायची आम्हाला. एक बाराची, किती वाजले? एक बाराची आहे अजून सात मिनिटं आहेत अजून लोकल सुटायला. जाम कंटाळा आला भाई. स्लो लोकल होती तिथनं कर्जतवरनं इथपर्यंत ठाण्यापर्यंत जास्त स्लो लोकल होती, तिथं पण जाम कंटाळा आलाय. आणि आता परत अजून एक स्लो लोकल, जाम कंटाळा येणार आहे आज. बघा इथे एक उभी आहे लोकल, कंटाळा तर आज चांगलाच येणार आहे.
वर घेत नाही.
तर मित्रांनो आता पोचलो आम्ही नाहूरला. पहिलं गेलतो, काय होतं त्या स्टेशनचं नाव, पहिलं गेलतो त्या भांडुपला गेलो पुढे पुढच्या स्टेशनला आणि तिथनं परत फिर दुसऱ्या लोकांनी परत माघारी आलो का तर नाहूरला उतरायचा होता.
भांडूप.
आणि इथे येऊन बघते तर भाई मला वाटलं बसला लाईनीत उभे आहेत, रिक्षासाठी लाईनीत उभे आहेत इथं माणसं.
पहिल्यांदाच बघतो.
मी पहिल्यांदा बघते बससाठी. मी बघितलेलं पनवेलमध्ये, बेलापूरमध्ये गेलतो फिरायला तेव्हा तेव्हा मी बघितलंय की बससाठी उभे असतात, पण रिक्षासाठी पण लाईनीत उभे असतात मी आज पहिल्यांदा बघतोय. बाई अवघड विषय शहरात, इकडे आपलं गावच बारा. तर मित्रांनो आता रिक्षात बसलोय फायनली. म्हणजे आम्ही लाईनीत उभं राहून थोडं पुढं चालून आल्यावरच रिक्षा भेटली, म्हणजे तिथं लाईनीत उभं राहून तरी काय करायचे. आता चाललोय त्या लोकेशनवर जिथं पप्पांची मीटिंग आहे आणि मग बघू आता कसं होतंय. किती वेळ लागेल आपल्याला तिथं?
पंधरा वीस मिनिटं, जास्त अर्धा तास.
जास्तीत जास्त अर्धा तास. तिथं अर्धा तास लागेल, मग तिथनं निघू, नाश्ता बिष्टा करू काहीतरी, कारण दोन वाजतील मला वाटतं तोपर्यंत.
हा वाजता.
मग नाश्ता बिष्टा करू आणि मग निघू घरी जायला.
तर मित्रांनो, इथं मी व्हॉइस ओव्हर करतोय कारण कंपनीमध्ये वेटिंग एरियात बसलेलो म्हणून तिथं काही जास्त बोललो नाही.
तर मित्रांनो, फायनली आता मीटिंग झालेली आहे आणि पप्पा काय बोललेले पंधरा मिनिटं, जास्तीत जास्त अर्धा तास. तसं काय नाही, मीटिंगमध्ये भाई साडेचार वाजले तिथं गेलतो एक दीड वाजता, दीड वाजता सॉरी दीड वाजता गेलतो ना, दीड वाजता गेलतो, साडेचार वाजले.
हा.
खतरनाक भाई. माई मी first time business meeting attend केली असेल आज. नाही तर ह्याच्या आधी मीटिंग म्हणजे काय आपल्याला नॉर्मल वाटत. या बाजूला या बाजूला पहिले मीटिंग म्हणजे काय नॉर्मल मीटिंग काय असतं मीटिंगमध्ये. आज मी पहिल्यांदा एवढे लेक्चर मी कॉलेजच्या लेक्चरला देत नाही तेवढं लेक्चर आज मी ऐकलंय मीटिंगमध्ये. भाई खतरनाक विषय अवघड आहे भाई. मित्रांनो, आता आलेलो आहे नाश्ता करायला, पावभाजी खातो आता इथं या रेस्टॉरंटमध्ये आणि मग इथनं निघतो परत लोकल पकडायचे आहेत. आणि इथं यायला कसा विषय होतोय, ठाण्यावरनं इकडे यायला स्लो लोकल, कर्जतवरनं इथं यायला ठाण्याला यायला स्लो लोकल. काही सर्वात जास्त कंटाळा तर त्या लोकलमध्ये येते स्लो लोकल. तरी मी आपला व्लॉग एडिट केला, सगळं केलं. बघू आता इथनं नाश्ता करू, इथनं निघू मस्त लोकल विकलनी. नंतर तर काय कर्जतवरपर्यंत आपण गाडीने आलोय, मग तिथनं आपल्याला टेन्शन नाही, फक्त कर्जतपर्यंत पोहोचायचे कसं. तर मित्रांनो, आता जेवण ते सगळं झालं आहे, पावभाजी खाली. बिल किती आलं असेल पावभाजीला? नॉर्मली किती येतं आपला? दोन जणांनी खाल्लं तरी नॉर्मल समजा दोनशे आला, अडीचशे आला. इथं किती आला माहिती आहे? पाचशे. भाई मला ते वाटतं पावभाजी खाल्ली का जेवण केलंय मी या महाग रेस्टॉरंट. पप्पा कसं वाटतं पावभाजीला पाचशे पे करून?
बा एवढी टेस्ट पण नाहीये.
टेस्ट पण नव्हती आणि त्यात एक पावभाजी एकशे पंच्याहत्तर रुपयाला होती, वन सेवन्टी फायला.
हा. त्यात अजून जी एस टी लावला.
दोन भाई वाट लागली इकडे. पाचशे रुपयात पाच जणांनी खाल्ला असतं चांगलं चायनीज, इथं दोन जणांनी पावभाजी खाल्ली पाचशे रुपयात.
हा.
मित्रांनो, आता बॅक टू रेल्वे स्टेशन. आज पहिल्यांदा मी उभं राहून काय होतं त्याला रिक्षासाठी उभं राहिलोय बस सारखं, नाहीतर लाईनीत बिनीत कुठे आमच्या इथं तर कायच नाही. डायरेक्ट बस आली की असं झुंडच्या झुंड नुसता घुसतो आत ना, उतरताना पण तीच सिच्युएशन. रिक्षाला तर काय रिक्षा लागलेल्याच असतात.
अरे यार, ट्रेन गेली बघ.
<clears throat> जाऊ द्या, लगेच आहे, पाच मिनटं लेटच सगळ्या. तर आता आलोय परत नाहूर स्टेशनला, नाहूरवरनं परत ठाणे, ठाण्यावरनं कर्जत, कर्जतवरनं घरी.
सकाळी निघालेलो घरात ना, संध्याकाळ होईत आले तर सूर्य सनसेट होईल आता. मस्त पाच तर वाजलेलं आम्हाला तिथंच. आता इथं आहे पाच तेराची लोकल. चला तर मित्रांनो, फायनली कर्जतला आलेलो आहे. मग लोकलमध्ये बदलापूरपर्यंत तर होती गर्दी, बदलापूरपासनं पण पुढं होती. नंतर शेलू बिलूपासनं झाला, मोकळी झाली एकदम लोकल. पप्पा निघा आता. आता आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे आणि लोकलमध्ये तर वाट लागलेली चांगलीच. परत घरी आलो आता मस्त. आता मम्मी चाय बनवते, चाय बी पितो आणि मग लागतो व्लॉगच्या एडिटिंगला. माझे एक दोन व्हिडिओ राहिलेत ज्यांना मी अजून एडिटिंग नाही केलं. एक एडिट करून ठेवलं आहे, लोकलमध्ये बसून व्लॉग एडिट केला आहे मी पहिले. बोललो टाईम वेस्ट घालायला नको म्हणून एक अजून एक व्लॉग आहे तो येईल आता, तर त्याचं एडिटिंग केली. परत हा व्लॉग आपला आता एडिट करीन. ह्याची काही एवढी घाई नाही एडिटिंग करायची, कारण हा लेट येईल थोडा, पण तो जो व्लॉग आहे तो आपल्याला येईल आता, कारण कालच एक व्लॉग अपलोड केला आहे. हा बघ चलता तर त्याला अपलोड होऊन मला वाटतं आहे तीन चार दिवस झालेले असतील, कारण ह्याच्यामध्ये अजून एक व्लॉग येईल, त्याची एडिटिंग मी कंप्लीट केले. आता आलो आहे, मम्मीने चहा ठेवला, चाय बी पितो मस्तपैकी, जरा फ्रेश होतं, तोंड बिंड धुतो. आता दिवस गेला, दिवस नाही नाही म्हटलं तरी. तर मित्रांनो, आता चहा ते सगळं पिऊन झालेलं आहे आणि आज नवीन एक्सपिरियन्स घेतला जरा. बिझनेस मीटिंगमध्ये पहिल्यांदा गेलतो पप्पांच्या, तर तिथं ते सगळं बघितलं कसं काय ते बोललो. पप्पा किती बोललेले, अर्धा तास लागेल फक्त, अर्धा तास. अर्ध्या तासाचे दोन अडीच तास कधी होऊन गेले समजलं पण नाही. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.